ताज्या घडामोडी पाहिजेत तर मग आजच सी चोवीस तास या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवरती क्लिक करायला अजिबात विसरू नका. श्रीगोंदा शहरात नगर परिषद निवडणूक दोन हजार पंचवीसचा गलका शिगेला पोहोचला आहे. बी फॉर्म अवैध ठरल्याच्या प्रकरणावरून उमेदवारांनी दिलेल्या दादीनंतर नेमका काय निर्णय होणार याकडे सर्वांचं लक्ष लागलंय. माघार घेण्याची अंतिम तारीख एकवीस नोव्हेंबर जवळ येत आहे. असे असताना कोण कोण माघार घेणार, किती पॅनल उभे राहणार की समझोत्यामधनं पॅनल कमी होणार, याच गोष्टीची चर्चा चौका चौकात, चहाटाळ्यामध्ये आणि शेकोटीजवळ रंगताना दिसत आहेत. भाजपनं नगराध्यक्ष पदासाठी सुनीता खेतमाळीस यांना उमेदवारी दिली असली तरी सौ इंद्रायणी पाचपुते यांच्या अपक्ष अर्जावरील सस्पेन्समुळे आता कार्यकर्त्यांमध्ये संभ्रमाचं वातावरण आहे. भाजप पॅनलमधील उमेदवार आणि समर्थक देखील नगराध्यक्ष पदासाठी नेमके कोणाच्या प्रचाराला उतरणार याबाबत स्पष्ट बोलण्याचं टाळत आहेत. त्यामुळे गोंधळ अधिकच वाढतोय आणि त्यामुळे प्रत्यक्षात प्रचाराचा नारळ अर्ज हा माघारीनंतरच फुटणार अशी शहरात चर्चा सुरू आहे. बी फॉर्म संदर्भात अंतिम निर्णय जाहीर झाल्यानंतरच ए फॉर्म घेऊन उभे असलेल्या उमेदवारांचं चित्र स्पष्ट होणार आहे. विशेषतः प्रभाग क्रमांक तीन आणि सात मधील स्पर्धा अधिकच नाट्यमय झाली आहे. इथे माजी नगराध्यक्ष मनोहर पोटे यांच्याकडे ए फॉर्म असताना बी फॉर्म मिळालेल्या सतीश बोरुडे यांनी दाद मागितली आहे. याचा निर्णय येईपर्यंत पोटे यांनी देखील थांबलेली भूमिका घेतली आहे. त्यामुळे संपूर्ण निवडणूक सध्या जरतरवरच चालली आहे असं चित्र सध्या तरी स्पष्ट होत आहे. सुहास कुलकर्णी, सी चोवीस तास, श्रीगोंदा.